मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर थोडक्यामध्ये जाणून घेऊया मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव. तर सुरुवात करूया या ठिकाणी कोल्हापूरपासून. तर या ठिकाणी कोल्हापूरमध्ये मित्रांनो या ठिकाणी 6056 क्विंटलची आवक झालेली आहे. जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4400 रुपये, कमीत कमी 1200 रुपये दर या ठिकाणी मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 2800 रुपये या ठिकाणी मिळालेला आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो अकोला बाजारपेठेतील भाव बघणार आहोत आपण. मित्रांनो या ठिकाणी 670 क्विंटलची आवक झालेली आहे. कमीत कमी दर या ठिकाणी 3000 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4000 रुपये आपल्याला बघायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याची आवक या ठिकाणी 834 क्विंटल या ठिकाणी आवक झालेली. कमीत कमी दर या ठिकाणी 900 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 3000 रुपये पाहायला मिळतात आणि सर्वसाधारण दर 1950 रुपये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो मुंबई येथे आपण बघणार आहोत. तर मुंबई येथे मित्रांनो कांद्याची आवक या ठिकाणी 9024 क्विंटल या ठिकाणी आवक झालेली आहे. कमीत कमी दर या ठिकाणी 2800 रुपये आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी 3800 रुपये आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर मित्रांनो सोलापूर येथे कांद्याची आवक या ठिकाणी 43,785 क्विंटलची आवक झालेली आहे. कमीत कमी दर या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 5000 रुपये आपल्याला बघायला मिळतात मित्रांनो. यानंतर मित्रांनो सातारा येथे कांद्याची आवक या ठिकाणी 192 क्विंटल या ठिकाणी आवक बघायला मिळते मित्रांनो. कमीत कमी दर या ठिकाणी 2000 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4700 रुपये आपल्याला बघायला मिळतात आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 3400 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. तर हे होते मित्रांनो कांदा बाजारभाव महाराष्ट्रामधले. तर अशीच नवीन नवीन माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो मित्रांनो. धन्यवाद.